नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अहिल्यानगर, आवक आलेली ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सहा हजार सातशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर, आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक आलेली एकोणीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पाच रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती देवणी, आवक आलेली अठरा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सव्वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार अठ्ठ्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती लातूर, जात आहे लाल, आवक आलेली चार हजार दोनशे एकवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे एक्याऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली एक हजार सहाशे अकरा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली सहा हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती चिखली, जात आहे लाल, आवक आलेली तीनशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंधरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार सातशे चौवेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंचावन्न रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जात आहे लाल, आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पाच रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे तीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.